शनिदेवांना सूर्यपुत्र म्हटलं जातं, माता छाया. परंतु शनिदेवांना क्रूर ग्रह असंही म्हटलं जातं. शनिदेवांना न्यायदेवता म्हटलं जातं, कर्मफलदाता म्हणून म्हटलं जातं. शनिदेवाच्या नजरेतून, शनिदेवाच्या वक्रदृष्टीतून कुणीच वाचू शकत नाही. खंड या जीवसृष्टीमध्ये कुणीही वाचू शकत नाही त्यांच्या दृष्टीपासून. म्हणून तर शनिदेवाला न्यायदेवता म्हटलं जातं. shanidev हे महादेवांचे फार मोठे भक्त. कर्मफलदाता ही जी पदवी उपाधी महादेवांनी त्यांना दिली, काम त्यांना दिले. परंतु कर्मफलदाता बनवण्याचा जो विचार आहे प्रथम भगवान विष्णुदेवांच्या मनामध्ये आला होता. आणि shanidev भगवान श्रीकृष्णांचे फार मोठे भक्त आहेत. परंतु असं काय झालं की शनिदेवानं भगवान श्रीकृष्णांच्या वरती आपली वक्रदृष्टी टाकली आणि त्यावेळी नक्की घडलं काय हे जाणण्यासाठी आपण व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर जीवनामध्ये जगावं कसं आणि शनिदेवाच्या वक्रदृष्टीतून जर वाचायचं असेल आपल्याला तर नक्की काय करावं हे नक्की कळेल. आणि त्याचसाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि आम्हाला कमेंट शनिदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, अशी नवीन माहिती ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं, म्हणजे खरी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि हिंदू धर्माचा प्रचार होईल आपला. कथेचा जो आरंभ होतो तो भगवान श्रीकृष्णांच्या जन्मापासून. ज्यावेळेला भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला त्यावेळी गोकुळामध्ये सगळे देवी देवता दर्शनासाठी आले होते. सुंदर ते रूप पाहण्यास सगळ्या देवांनी दर्शन घेतलं. त्यावेळी शनी देवाला सुद्धा हा मोह आवरला नाही. shanidev त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेण्यासाठी आले, परंतु भगवान श्रीकृष्णांनी त्यांना गोकुळाच्या वेशीवरतीच अडवलं, येऊन दिलं नाही त्यांना दर्शनासाठी. का तर वक्रदृष्टी पडू नये म्हणून, असं लोकांचं मत आहे काही. परंतु त्या ठिकाणी शनिदेवांना फार मोठं दुःख झालं. shanidev मनामध्ये विचार करू लागले की असं मी काय चुकीचं काम केलं की माझ्या आराध्यानं मला त्या ठिकाणी अडवलं. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांचे फार मोठे भक्त shanidev आहेत, की माझ्याच देवानं मला का अडवलं, दुःख झालं. त्या गोकुळच्या वेशीवरून shanidev नंदगावच्या जंगलामध्ये निघून गेले आणि त्या ठिकाणी घोर तपश्चर्या करू लागले. भगवान श्रीकृष्णांचं नामस्मरण करू लागले आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले. आपल्या भक्तासाठी म्हणजेच शनिदेवासाठी भगवान श्रीकृष्णांना कावळ्याचं रूप धारण केलं आणि शनिदेवाला दर्शन दिलं प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी. आणि भगवान श्रीकृष्ण शनिदेवाला म्हणाले की आपण न्यायाधीश आहात, आपल्याद्वारे पापियांचा आणि अत्याचारांना दंड दिला जातो, धर्माचं रक्षण होतंय, हे श्रीकृष्णांनी त्या ठिकाणी सांगितले. हे shanidev, आमच्या गोकुळाचं रक्षण करा आणि गोकुळामधलं जे प्राणी आहेत त्या प्राण्यांच्या वरती तुम्ही वक्रदृष्टी टाकू नका, गाया गुरं, आणि तुम्ही याच ठिकाणी निवांत राहा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की मी तुम्हाला या ठिकाणी कावळ्याच्या रूपात दिसलो, भेटलो, परंतु आजपासून या स्थानाला कोकिळा वन म्हणून ओळखलं जाईल आणि या ठिकाणी कोकिळांचा मधुर स्वर त्या ठिकाणी ऐका येईल कायमचा. आजही आपण पाहतो कोकिळ वनाच्या विषयी गरुड पुराणामध्ये, नारद पुराणामध्ये त्याचा उल्लेख आढळतोय. ज्या ठिकाणी शनिदेवाला भगवान श्रीकृष्णांनी दर्शन दिलं त्या जागेवरती आजही हजारो लोक जातात आणि भगवान श्रीकृष्ण आणि शनिदेवाचं दर्शन घेतात, कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर शनीची साडेसाती निघून जाते आज सुद्धा. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा अजून एक सांगितली शनिदेवाच्या बाबतीत. सुंदर कथा आहे की ज्यावेळी शनिदेवांना देवांनी कर्मफलदाता बनवलं, उपाधी दिली त्यांना, त्यावेळी शनिदेवानं ठरवलं की मी प्रत्येक जीवजंतूला या मृत्यू लोकामध्ये कर्माचं फळ देतोय, मग मी देवांना का बरं देऊ नये? आणि त्या ठिकाणी शनिदेवांना ठरवलं की मी आता प्रत्येक देवाला त्यांच्या कर्माचं फळ देणार. अहो एवढंच नाही तर देवादेव mahadev नारायण hanumanji शनिदेवाच्या वक्रदृष्टीतून सुटले नाहीत. अहो देवादेव महादेवांना सुद्धा शनीच्या वक्रदृष्टीचा सामना करावा लागला, परंतु भगवान श्रीकृष्णांच्यावर सुद्धा वक्रदृष्टी टाकली नंतर आणि एक अद्भुत घटना त्या ठिकाणी घडली. सुंदर अशी कथा आहे. ज्या वेळेला शनिदेवानंही वक्रदृष्टी टाकली त्यावेळी भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्यावरती वक्रदृष्टी टाकली होती आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी शनीच्या वक्रदृष्टीचं स्वागत केलं की जशी शनिदेवानं वक्रदृष्टी टाकली तशीच वक्रदृष्टी जर इतर प्राणी मात्रावर कुठल्याही जीवावरती टाकली तर त्याचं जीवन भयभीत होऊन जातं, दुःखमय होऊन जातं. परंतु राधा आणि कृष्ण यांच्यावर शनिदेवानं ज्या वेळेला दृष्टी टाकली त्यावेळी विपरीत घटना घडली. जसं की शनिदेवानं भगवान श्रीकृष्णांच्यावर वक्रदृष्टी टाकली आणि राधेवरती, त्यावेळी त्यांच्या जीवनावर दुःख वगैरे काय आलं नाही. उलट झालं त्याचं की भगवान श्रीकृष्णांचं जे तेज आहे हजारो पटीनं त्या ठिकाणी वाढलं. जे वातावरण होतं अतिशय वातावरण सुगंधित झालं, सगळीकडे हिरवागार दिसू लागलं असं वातावरण झालं. आणि हे सगळं पाहून त्या ठिकाणी shanidev आश्चर्यचकित झाले. देवा, मी वक्रदृष्टी टाकली पण तुमच्यावर काय परिणाम झाला नाही काय, कसं काय, असा प्रश्न शनिदेवानं भगवान श्रीकृष्णांना त्या ठिकाणी विचारला. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं ही माझीच लीला आहे खंड या संसाराला दाखवण्यासाठी की शनिदेवाला घाबरू नका, कारण आपणच चांगले आहोत तर शनिदेवाची दृष्टी सुद्धा चांगलीच होती आपल्यावरती, त्याचं फळ. आणि जे क्रूर आहेत त्यांच्यासाठी शनिदेवाची दृष्टी क्रूरपणा करते. आणि अखंड संसाराला दाखवून द्यायचे की जर आपलं कर्म चांगलं असेल तर शनिदेवाच्या वक्रदृष्टीचा प्रभाव हा चांगला होतो. बघा, कर्म चांगलं पाहिजे जीवनामध्ये, जीवन जगताना. जर भगवान श्रीकृष्णांचं नामस्मरण आपण केलं तरी सुद्धा शनिदेवाची वक्रदृष्टी आपल्यावर पडत नाही आणि पडली तरी त्याचा काय परिणाम होत नाही. तर मित्रांनो, जर आपलं जीवन जगताना कर्म जर चांगलं असेल तर काहीच होत नाही. आणि जर कर्म चांगलं नसल, राजाचा रंक होतो आणि रंकाचा राजा होतो शनिदेवाच्या वक्रदृष्टीमुळे. पहा, त्यामुळे जीवनामध्ये चांगलं जीवन जगावं आणि चांगलं कर्म करावं, अभिमानापासून दूर राहावं, दुसऱ्याची निंदा करू नये, परस्त्री माते समान मानावी, आई वडिलांचा सांभाळ करा आणि सन्मान करा. स्वतः भगवंतानं सांगितले, हे जे विचार असतील आपल्याबरोबर तर शनिदेवाची वक्रदृष्टी काही करू शकत नाही. आता याच्यानंतर शनिदेवानं, त्यांना आपण सर्व शक्तिमान म्हणतो, त्या बजरंग बलीवर सुद्धा वक्रदृष्टी टाकली होती. आणि वक्रदृष्टी टाकण्याच्या अगोदर बजरंग बली श्री रामनामामध्ये दंग होते. त्या ठिकाणी shanidev आले आणि हनुमानजीला सांगितलं की तुमच्या मागे साडेसाती, मी आता तुमच्या डोक्यावर बसणार. हनुमानजीने सांगितलं या बसा, स्वागत आहे मग तुमचं. आणि shanidev त्या ठिकाणी बजरंग बलीच्या डोक्यावरती जाऊन बसले. अहो ते बजरंग बली आहेत. मोठा पर्वत त्या ठिकाणी बजरंग बलीने आणला आणि आपल्या डोक्यावरती पहिला पर्वत ठेवला. याच्यानंतर दुसरा पर्वत ठेवला. तसा तसा बोजा शनिदेवाच्या डोक्यावरती पडू लागला, दबायला लागलं shanidev खाली. ज्यावेळेला चौथा पर्वत हनुमानजीने आपल्या डोक्यावरती ठेवला त्यावेळेला तो जो बोजा आहे तो शनिदेवाला सहन होईना. shanidev त्या ठिकाणी गयावया करू लागले, हनुमानजी मला तुमच्या डोक्यावरून खाली उतरायचे, काही करा आणि मला उतरा, मी तुमच्या राशीमध्ये कधी येणार नाही, तुमच्याकडे वक्रदृष्टी कधी टाकणार नाही. जो तुमचं नामस्मरण करेल तुमचा भक्त, त्याच्यावर सुद्धा माझी वक्रदृष्टी पडणार नाही, पण मला खाली सोडा. त्यावेळी हनुमानजीने ते पर्वत खाली घेतले आणि shanidev डोक्यावरून खाली आले. म्हणून तर मित्रांनो, जो बजरंगबलीची सेवा मनापासून करतो त्याच्यावरती शनिदेवाची नजर पडत नाही. असंही सांगितलं जातं की ज्या वेळेला शनिदेवाला रावणाने पकडलं होतं त्यावेळेला रावणाच्या हातून सुटका ही हनुमंताने केली आणि त्या ठिकाणी लंकेचा नाश झाला, नंतर वक्रदृष्टी टाकली. तर मित्रांनो, जसं आपलं कर्म असेल तसं आपल्याला फळ असतं, ही स्वतः भगवान श्रीकृष्ण सांगतात. कर्म जर चांगला असेल तर शनिदेवाची वक्रदृष्टी आपल्याला काही करू शकत नाही, त्याचं उलट फळ चांगलं मिळतं. याच्यानंतर आपण पाहतो की शनिदेवानं देवादेव महादेवांच्या वरती सुद्धा वक्रदृष्टी टाकली होती. ज्यानं हे विश्व निर्माण केलं, देवी देवतांना सगळ्या जीवजंतूंना निर्माण करणारे mahadev येतो, म्हणून तर देवादेव म्हटलं जातं, सगळ्यात मोठे. त्या महादेवांच्या वरती ही shanidev वक्रदृष्टी टाकायला गेली. आता mahadev त्यांनी ओळखलं, म्हणजे एक दिवसासाठी फक्त दृष्टी टाकायची होती. प्रत्यक्ष mahadev या मृत्यू लोकामध्ये आले आणि हत्तीचं रूप घेतलं की वक्रदृष्टी पडू नये म्हणून हत्तीच, आणि जंगलामध्ये दिवसभर फिरले. संध्याकाळची वेळ झाली, महादेवांना वाटलं आता दिवस पूर्ण झाला, shanidev आपल्याकडे येत नाहीत आता वक्रदृष्टी टाकण्यासाठी, वेळ संपली. आणि mahadev त्या ठिकाणी आपल्या कैलासावरती परत माघारी गेले. त्यावेळेला प्रत्यक्षात shanidev त्या ठिकाणी उभे. महादेवांनी सांगितलं की हे shanidev, तुमची दृष्टी माझ्यावरती पडली नाही. त्यावेळी शनिदेवानं स्मित हास्य केलं आणि महादेवानं सांगितलं की महादेवा, की देव योनीतून तुम्हाला पशु योनीत जावं लागलं दिवसभर, देवा तुम्ही हत्ती म्हणून फिरताय खाली, हत्ती बनून, या पृथ्वीवरती मी पाहिलं ना, त्यावेळेला शनिदेवाने सांगितलं की माझ्या वक्रदृष्टीतून कुणीच वाचू शकत नाही, कुणीच, जीव जंतू देव दानव कुणीही वाचू शकत नाही. हे प्रत्यक्ष शनिदेवाने सांगितले. एवढंच नाही तर जे आपण कर्म करतो त्याचं फळ जर द्यायचं राहिलं तर शनीचा भाऊ यमाला मानलं जातं. पण मृत्यू जर झाला आपला तरी ते कर्म चुकत नाही. बघा, ध्यान देऊन ऐका, शनिदेवाच्या हातून जर राहिलंय शासन द्यायचं तर मेल्यावर सुद्धा यम शासन देतात आपल्याला. आपण केलेल्या कर्माचं फळ भोगावंच लागतं, हे शनिदेवाने सांगितलं. बघा, शनिदेवाचाच भाऊ यम आहे. म्हणून आपलं जीवन जगताना चांगला विचार करा दुसऱ्याच्या बाबतीत, सुंदर जीवन जगा आणि भगवंताची सेवा करा. सुंदर अशी संसाराची नौका नक्की चांगल्या पद्धतीने पार होईल. ही माहिती जर आवडली असेल ना तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब. शनिदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा.